नवरात्रीचे नऊ दिवस या संदर्भातील हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. सुरुवात, कुळाचार कधी करावा, पुरणाचा नैवेद्य कधी दाखवावा घटाला आणि पुरणाचे किती दिवे बनवावेत, जे पुरणाचे दिवे बनवलेले आहेत नंतर त्या दिव्यांचं काय करावं. आमच्याकडे पुरणाचे दिवे बनवले जात नाहीत तरीसुद्धा आम्ही पुरणाचे दिवे बनवायचे का? सर्वप्रथम कुळाचार हा आपल्या कुळाचारानुसार करायचा असतो. जसं की आपल्या घराण्यातील ज्या रूढी परंपरा असतात, ज्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या आहेत, त्यानुसार तुमच्या इथे ज्या माळेला ज्या दिवशी घट हलवले जातात त्या दिवशी कुळाचार करायचा असतो. म्हणजे तुमच्याकडे अष्टमीला घट हलवले जात असतील तर अष्टमीला कुळाचार असतो, तुमच्याकडे नवमीला घट हलवले जात असतील तर नवमीला कुळाचार असतो, तुमच्याकडे दशमीला घट हलवले जात असतील तर दशमीला कुळाचार असतो. पुरणाचा स्वयंपाक कुळाचाराच्या दिवशी केला जातो, पुरणाचे दिवे कुळाचाराच्या दिवशी केले जातात, पुरणाचा नैवेद्य घटाला कुळाचाराच्या दिवशी घट उठण्यापूर्वी दाखवला जातो. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की पुरणाचे दिवे किती बनवायचे, तर तुमच्या कुळाच्या कुळाचारानुसार ही गोष्ट करायची असते. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा की आपल्याकडे पुरणाचे किती दिवे बनवले जातात. जसं की बऱ्याच जणांकडे नऊ दिवे बनवले जातात, कोणाकडे अकरा, कोणाकडे सोळा, कोणाकडे एकवीस आणि कोणाकोणाकडे एक्कावन्न दिवे सुद्धा बनवले जातात आणि त्या पुरणाच्या दिव्यांनी घटाची, देवी देवतांची आरती केली जाते. आता प्रत्येक कुळानुसार हे पुरणाचे दिवे बनवण्याच्या पद्धती सुद्धा वेगवेगळ्या आहेत. जसं की बऱ्याच जणांकडे एक प्लेट घेतली जाते, त्यामध्ये पुरण ठेवलं जातं आणि ते त्या प्लेटमध्ये थापून घेतलं जातं. त्यानंतर त्यांच्याकडे जेवढे दिवे बनवण्याची पद्धत असेल तेवढे बोटाने ठिपके त्या पुरणामध्ये दिले जातात, त्यामध्ये फुलवात ठेवली जाते आणि त्यानंतर त्या दिव्यांनी आरती केली जाते घटाची. आणि बऱ्याच जणांकडे जसे आपण कणकेचे दिवे बनवतो तसे पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत असते. तर तुमच्या कुळाच्या कुळाचारानुसार हे तुम्हाला फॉलो करायचं आहे. बऱ्याच जणांचा हाही प्रश्न असतो की आमच्याकडे यापूर्वी कधीही पुरणाचे दिवे बनवले नाही, मग यापुढे मी पुरणाचे दिवे बनवून त्याने घटाची आरती करू का? तर नाही, असं अजिबात करायचं नाही. तुमच्या कुळाचारानुसार कधीही तुमच्याकडे पुरणाचे दिवे बनवण्याची पद्धत नसेल, मग तुमच्याकडे ती पद्धत नाहीये तर तुम्ही कशाला पुरणाचे दिवे बनवायचे? नाही बनवायचे. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच प्रत्येक सणवार साजरं करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. त्यामुळे आपापल्या कुळाचारानुसारच हे जे सगळे सणवार आहेत ते आपल्याला साजरे करायचे आहेत. नवरात्रीमध्ये कन्यापूजन कोणत्या माळेला करावं हाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला म्हणजेच आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण बऱ्याच जणांकडे त्यांच्याकडे ज्या दिवशी ज्या माळेला घट उठतात, त्यांच्याकडे ज्या माळेला कुळाचार असतो त्या दिवशी कन्यापूजन केलं जातं. तर तुमच्या कुळाचारानुसार तुमच्या घरी जी पद्धत आहे त्यानुसार त्या माळेला तुम्हाला कन्यापूजन करायचं आहे.
मी काय सांगते, अजून कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय ऐकताय, काय बघताय, गुगलवर तुम्ही काय वाचताय, यापेक्षा तुमच्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत, तुमच्या घराण्याच्या कुळानुसार या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. पुढचा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न, नवरात्रीमध्ये कोणत्या माळेला घटाला कडाकणीची माळ बांधावी? शक्यतो कडाकणीची माळ ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला बांधली जाते. म्हणजे नवरात्रीमध्ये सातव्या माळेला, आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला कडाकणीची माळ बांधली जाते. आणि बऱ्याच जणांकडे त्यांच्याकडे ज्या दिवशी घट उठतात, कुळाचार त्यांच्याकडे ज्या दिवशी आहे त्या दिवशी ही माळ बांधली जाते. जर तुमच्याकडे घट ज्या दिवशी उठतात त्या दिवशी कडाकणीची माळ बांधण्याची पद्धत असेल तर तुम्हाला घट उठवण्यापूर्वी कडाकणीची माळ बांधायची आहे. त्यानंतर पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूर्णाच्या दिव्यांनी आरती करण्याची पद्धत तुमच्याकडे असेल तर पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची आहे आणि त्यानंतर घट हलवायचे आहे. हाही प्रश्न असतो की किती कडाकण्यांची माळ घटाला बांधायची आहे, तर ही गोष्ट सुद्धा तुम्हाला तुमच्या कुळाचारानुसार करायची आहे. कारण बऱ्याच जणांकडे पाच कडाकणींची माळ घटाला बांधली जाते, बऱ्याच जणांकडे सात कडाकणींची माळ घटाला बांधली जाते, बऱ्याच जणांकडे नऊ कडाकणींची माळ सुद्धा घटाला बांधली जाते. तर तुमच्या परंपरेनुसार तुम्हाला हे फॉलो करायचं आहे. या कडाकणींचं काय करायचं हाही प्रश्न असतो. तर बऱ्याच जणांकडे घट हलवण्यासाठी बाहेरचे पाच पुरुष किंवा पाच मुलं बोलवले जातात किंवा देवीची तळी भरण्यासाठी आपल्या नातेवाईकांमधील बाहेरचे किंवा आपले मित्रमंडळी पाच पुरुष किंवा पाच मुलं बोलवले जातात. तर देवीची तळी भरून झाल्यानंतर त्या मुलांना या कडाकणी प्रसाद म्हणून खायला दिल्या जातात आणि त्यांना पाणी पिण्यासाठी दिलं जातं. आणि बऱ्याच जणांकडे हा कडाकणीचा प्रसाद म्हणून उपवास सोडताना खाल्ला जातो किंवा कुळाचाराच्या दिवशी जेव्हा आपण संपूर्ण कुटुंब एकत्र जेवण करतो तर त्यावेळेला प्रत्येकाच्या ताटामध्ये घटाचा प्रसाद म्हणून ही कडाकणी दिली जाते आणि घरातील सर्वांनी मिळून ही खाल्ली जाते. कुलदेवीची ओटी नवरात्रीत कोणत्या माळेला भरावी हाही जास्त प्रमाणात प्रश्न विचारला जातो. तर तुम्ही पंचमी, अष्टमी, महानवमीला कुलदेवीची ओटी भरली तर अतिशय उत्तम आहे. ती घरी असू देत किंवा मंदिरामध्ये जाऊन असू देत. पण या तिन्हीपैकी कोणत्याच माळेला तुम्हाला ओटी भरणं शक्य झालं नाही तर नवरात्रीमध्ये तुम्ही कोणत्याही माळेला कोणत्याही दिवशी कुलदेवीची ओटी भरू शकता. बऱ्याच जणांचा आता असं असतं बघा की समजा अष्टमी नवमीला त्यांची मासिक पाळीची तारीख असते, मग अशा वेळेला ते अष्टमी नवमीची वाट बघत बसतात की त्या दिवशी मला कुलदेवीची ओटी भरायची आहे, घरी असेल किंवा मंदिरामध्ये जाऊन, आणि त्या दिवशी जर मासिक पाळी आली तर मग तुमची कुलदेवीची ओटीच भरायची राहून जाते. त्यामुळे अष्टमी नवमीची वाट न बघता तुमची मासिक पाळी असेल तर नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी कोणत्याही माळेला तुम्ही ओटी भरू शकता. काही अडचणींमुळे नवरात्रीत कुलदेवीची ओटी भरणं झालं नाही किंवा कन्यापूजन करणं झालं नाही तर ते नंतर कधी करावं हाही बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी कुलस्वामिनीची ओटी भरू शकता किंवा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कन्यापूजन सुद्धा करू शकता, जर नवरात्रीमध्ये काही अडचणींमुळे हे तुम्हाला करणं शक्य झालेलं नसेल तर. अखंड दिवा सारखा सारखा शांत होत आहे, बऱ्याच वेळा लावला पण तो विझतच आहे, माझ्याकडून काही चूक झाली असेल का, किंवा माझ्यासोबत माझ्या घरात काहीतरी वाईट होणार आहे का, आमच्यावर काही संकट येणार आहे का, असे बरेच नकारात्मक विचार बऱ्याच जणांचे असतात आणि अशा कमेंट्ससुद्धा असतात. तर असं काहीही होणार नाही, कारण देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. देव आपलं कधीच वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. त्यामुळे माझ्यावर काहीतरी संकट येणार, देवी माझं काहीतरी वाईट करणार, असं काहीही नाहीये. दिवा शांत होण्याची बरीचशी कारणं असू शकतात, बऱ्याचशा चुका नकळतपणे आपल्याकडून होतात, त्यामुळे दिवा शांत होतो. घाबरून जायचं नाही. आपली जी कोणती कुलस्वामिनी असेल तिचा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा, कुलस्वामिनीची माफी मागायची, कुलस्वामिनीला म्हणायचं की मी तुमच्यासाठी हा अखंड दिवा प्रज्वलित करत आहे, तुमच्या कृपेने हा अखंड दिवा अष्टमीपर्यंत, नवमीपर्यंत किंवा दशमीपर्यंत तुमच्याकडे ज्या दिवशी घट उठतात त्या माळेचा तुम्हाला उल्लेख करायचा आहे. या दिवशीपर्यंत असाच अखंड तेवत राहू द्या. तुमच्या कृपेने आशीर्वादाने मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद द्या. आई कुलस्वामिनी, तुमच्या आशीर्वादाने जर तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, तुमच्या घरातील मंडळी नोकरी करत असतील तर त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी, तुमच्या घरात कोणी आजारी असेल तर त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी, तुमच्या मुलाबाळांची लग्न व्हायची राहिलेली असतील, काही अडचणी येत असतील तर यावर्षी आमच्या घरात मंगलकार्य व्हावं, त्यांची लग्न व्हावीत, संतान प्राप्तीसाठी घरात कोणाला प्रॉब्लेम होत असतील तर त्यांना संतान प्राप्ती व्हावी, यावर्षी आमच्या घरात पाळणा हलावा. जी कोणती इच्छा असेल ती कुलस्वामिनीला बोलून दाखवायची आणि दिव्याची अजून चांगल्या प्रकारे काळजी घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांचा असाही प्रश्न असतो की दिव्याची काजळी काढताना आमचा दिवा शांत होतो, तर दिव्याची काजळी कशी काढावी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यामध्ये मी तुम्हाला दोन पद्धतीनुसार दिव्याची काजळी कशी काढावी हे दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये मी तीन तीन वेळा तुम्हाला दिव्याची काजळी काढून दाखवलेली आहे. दिवा अजिबात शांत होत नाही, तर त्या पद्धतीनुसार सुद्धा तुम्ही दिव्याची काजळी काढू शकता. शेवटचा प्रश्न, आमचा घट वाकडा झाला, घटावरचं नारळ पडलं किंवा घट तिरपा झालेला आहे, मग कुलस्वामिनी आमच्यावर नाराज आहे का, आमच्या घरात आमच्यासोबत काहीतरी वाईट होणार आहे का, आमच्या कुटुंबावर काही संकट येणार आहे का? असं अजिबात नाहीये. घट तिरपा होण्याचं किंवा घट वाकडा होण्याचं किंवा घटावरील नारळ पडण्याचं कारण काहीतरी वेगळंच आहे. घटस्थापना कशी करावी यामध्ये तुम्हाला मी ते दाखवलेलं आहे. घटस्थापना करतानाच तुमची चुकी झालेली आहे, त्यामुळे तुमचा घट वाकडा झालेला आहे किंवा घटावरचं तुमचं नारळ पडलेलं आहे. ती चुकी म्हणजे काय की बरेच जण घट पेरताना काय करतात, वावरी एका परातीमध्ये किंवा एखाद्या टोपल्यामध्ये घेतात, त्यामध्ये सगळं धान्य मिक्स करतात. ते ज्या प्लेटमध्ये ज्या दुरडीमध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे त्यामध्ये ती वावरी भरतात आणि त्यानंतर तो घट मध्यभागी ठेवतात. जो गडू वगैरे काही तुम्ही घेतला असेल, मातीचा असेल, तांब्याचा तांब्या असेल किंवा स्टीलचा तांब्या असेल, तो तुम्ही त्याच्यामध्ये ठेवता. आणि दररोज आपण त्या घटाला पाणी घालतो, आपला घट चांगला उगवावा यासाठी. मग हळूहळू जे आपण धान्य पेरलेलं आहे त्याला अंकुरं फुटतात, त्याला मुळ्या फुटू लागतात, त्या मुळ्या आपल्या घटाखाली जातात आणि मुळ्या घटाखाली गेल्यामुळे आपली माती जी आहे ती थोडीशी भुरभुरीत होते आणि त्यामुळे मग आपला घट वाकडा होतो, तिरपा होतो किंवा घटावरचं नारळ पडतं. मग आपल्याला काय वाटतं, माझ्यावर काहीतरी संकटच येणार आहे का, माझी काहीतरी चूक झालेली आहे का, असं अजिबात नाहीये. त्याच्यामुळे घटस्थापना करतानाच काय करायचं आहे, सुरुवातीला तीन इंचापर्यंत एक मातीचा लेअर द्यायचा आहे. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, थोडासा व्हिडिओ मागे घ्या, घट पेरताना मी तुम्हाला दाखवलं सुद्धा आहे तो खड्डा बनवून या व्हिडिओमध्ये. तीन इंचाचा मातीचा लेअर म्हणजे वावरीचा लेअर टाकल्यानंतर मध्यभागी छोटासा असा गोलाकार खड्डा करून घ्यायचा, त्यामध्ये अगोदर घट ठेवायचा. जो काही मातीचा गडू असेल, तांब्याचा तांब्या असेल किंवा स्टीलचा तांब्या असेल तो ठेवायचा. त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्या बाजूने त्या वावरीवर धान्य टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वावरीचा दुसरा लेअर टाकायचा, त्याच्यानंतर धान्याचा दुसरा लेअर टाकायचा, त्याच्यानंतर वावरीचा तिसरा लेअर टाकायचा. या प्रकारे आपल्याला घट पेरायचा असतो. म्हणजे जसं जसं आपण वावरीचे दोन तीन लेअर घेतो तसा तसा आपला घट खाली जातो आणि जेही काही आपलं धान्य उगवतं ते आपल्या घटाच्या बाजूनी उगवतं. त्याच्यामुळे आपला घट वाकडा होत नाही, तिरपा होत नाही किंवा घटावरचं नारळ सुद्धा पडत नाही. आणि बऱ्याच वेळेला घटावरचं नारळ पडण्याचं कारण हे असू शकतं की तुमचा घट खूप छोटा आहे आणि त्याच्यावरचं नारळ आकाराने खूप मोठं आहे, याच्यामुळे सुद्धा घटावरचं नारळ पडू शकतं. त्यामुळे घट बसवताना काय करायचं, आपला घट ज्या मापाचा आहे म्हणजे आपला जो गडू आहे तो ज्या मापाचा आहे त्यापेक्षा थोडंसं छोटं नारळ घ्यायचं आहे, म्हणजे त्या गडूमध्ये ते नारळ बसावं, नाहीतर गडू एवढासा आणि नारळ मोठं असं म्हटलं तर ते नारळ पडणारच पडणार आहे. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली असतील, पण तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी करेल. नमस्कार.